गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर बाबा की. धुका बघा पाठच्या साईडला, हा बघा पूर्ण धुका पसरला इकडे. आणि यांना फोटो काढायचा आहे, हे बघा. पोहोचलो आपण मित्रांनो आपल्या डेस्टिनेशनवरती, म्हणजे त्र्यंबकेश्वरला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सो आज व्हिडिओ आपल्याला नवीन काहीतरी बघा भेटणार आहे आणि आपण अशा ठिकाणी चाललो आहे. भरपूर दिवसापासून तिथं जायची इच्छा होती, पण आज योगायोग आला आहे आणि आपल्याबरोबर भरपूर मंडळी आहेत. हे बघा, इकडं प्रियंका ताई आहे, माझी बहीण प्रणिता, इकडं पाठी श्लोक उभा आहे त्या साईडला, ही गोळू, ही श्रुती आणि आपला मेन माणूस इथं फोनवरती बोलतो, जरा बिझी आहे, साहिल. आणि अजून दोघं तिघं आहेत, ती येत आहेत, मागून येत आहेत. आणि आपली बस पण रेडी आहे मित्रांनो. पाचच्या साईडला मिनी बस केले आणि त्या मिनी बसतून आपण जाणार आहे अशा ठिकाणी, तर तुम्हाला प्रवासात समजेल मित्रांनो. आता अजून पब्लिक येते, त्यांची वाट बघतोय आम्ही. थांबलोय आता इथे खोपटच्या सिली चिल्ली इथे थांबलोय, कोलबाडमध्ये थांबलोय एक्झॅक्ट. आणि आता सकाळचे I guess पाच वाजले असतील आणि आता इथून आपल्याला आपल्या डेस्टिनेशनवरती यायचं आहे. अजून एक पब्लिक आले आपल्या रिक्षातून, मयूर, इथं ऋतुजा, मेन माणूस. इकडे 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 बघा, हे आमची काका आलेत, काका. हे आमची लाडकी बहीण दीक्षिता, हे तिची छोटी बहीण माही. तर एवढी सगळी पब्लिक जमा आले. तरी पण अजून एक मेंबर यायचा बाकी आहे अमन, तर त्याला पण घेऊन जाऊया आपण. इथं हे ड्रायव्हर काका बसलेत आपले. आणि आता गाडी सुरू झाली मित्रांनो. आणि आपली बाकीची पब्लिक, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर बाबा की. अगं झोपलाय <laughs> झोपलाय झोपलाय, नाईट ड्युटी करून आलाय. अशी सेटिंग आहे मित्रांनो. इथं वरती बॅगा वगैरे ठेवण्यासाठी जागा आले आणि छोटीशी अशी बस केली आम्ही. आता डायरेक्ट जाऊया आपला प्रवासात. मित्रांनो थांबलो आता पेट्रोल पंपावरती. हळूहळू आता सकाळ होत आले आणि आपल्या मॅनेजमेंट टीम इथं जरा विश्रांती घेते. गाडी आपली इथं वाटी डिझेल भरते मित्रांनो, जरा डिझेल भरून झालंय. काका आता निघतो आता थोड्या वेळात. पब्लिक त्या साईडला थांबले आणि कंटेनर बघ कसले मोठे मोठे झाड फोडशे आहेत कंटेनर, सगळे सगळे मोठे मोठे जाडे जाडे कंटेनर आहेत. हे बघा.
सो आता वाजलेत पावणे आठ आणि इथं कसारा घा कसारा घाटाच्या पण नाही, कसाराच्या अगोदर थांबलोय. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, इथं आले ना बाकीच्यांना फोटोशूट करायचे आणि अर्ध्यांना निसर्गाच्या आखेला ओ द्यायचे, तर त्यासाठी जरा विश्रांतीसाठी आलेत खालती जरा. आणि धुका बघा पाठच्या साईडला, हा बघा पूर्ण धुका पसरला इकडे. आणि यांना फोटो काढायचा आहे, हे बघा, हा फोटो फोटो हे बघा फोटोचे काही. आणि आता थोडा वेळ थांबूया, बाकीच्यांचं इथं काय विश्रांती विश्रांती घेत घ्यायची ते घेऊ दे त्यांना, आणि आपण थोडा वेळात निघूया. फायनली पोचलो आपण मित्रांनो आपल्या डेस्टिनेशनवरती, म्हणजे त्र्यंबकेश्वरला. आणि इथे पाचच्या साईडला पूर्ण पार्किंगची व्यवस्था केली आहे. आमची जी बस होती मिनी बस, तिकडे पाचच्या साईडला लावले. आणि आता आलोय, म्हणजे तीन साडेतीन तास लागतात आपल्याला, तीन साडेतीन चार तास पकडा लागतात मिनिमम. आणि ही पूर्ण अशी पार्किंग आहे आपली, पब्लिक तिकडून येते, गाडी तिकडं कोपऱ्याला लावले मित्रांनो. आणि इथून खालून आता वाटतं रस्ता आहे, या साईडून खालना रस्ता आहे, तो तिकडे गेट आहे मेन, तिथून रस्ता आहे. हे बघा ही एंट्री आहे इथून अशी, हे बघू शकता. इकडून पण गाड्या येतात त्या साईडून. आतमध्ये गाड्या जाण्यासाठी पण जागा केली, पण आम्ही गाडी इकडे पाठच्या साईडला लावली, आम्ही इकडे नाही.
अ, समोरच्या साईडला मंदिर लागले मित्रांनो. आणि आज, अ, रविवार आहे, तर त्यामुळे पब्लिक खूप आले. काय सांगू शकत नाही, आपल्याला पुढे जाऊन दर्शनाला लाईन लावायला लागेल. आणि आतमधलं जर गाभाऱ्यातलं दाखवायला भेटलं तर दाखवीन, कारण की इथं कॅमेरा वगैरे अलाउड नसेल. आणि आता या मंदिराच्या परिसरात आलो आणि इथं आजूबाजूला फुलांचे स्टॉल, बाकीचे सगळ्या गोष्टींचे स्टॉल आहेत. आणि समोरच्या साईडला आपले, अ, त्र्यंबकेश्वरांचे मंदिर आहे, हे बघा.
पहला राइट लेना है, वीआईपी लाइन से एंट्री करना है. उत्तर गेट के सामने, बैरिकेड के सामने कोई नहीं खड़ा रहेगा.
सेकंड गेटला तिकडे. सो या काकींकडनं आपण आता फुलं वगैरे घेतो आणि इथं चप्पला वगैरे काढल्यात मित्रांनो, मस्तपैकी चपला काढतो इथून. आणि आता इथं वरती ब्रिज आहे, ब्रिजवरून त्या साईडला यायचं आपल्याला. इथं बघायला गेलं तर मित्रांनो दोन गेट आहेत. पहिला गेट म्हणजे व्ही आय पी एंट्री, म्हणजे व्ही आय पी ज्यांच्याकडे पास वगैरे असेल त्यांच्यासाठी. आणि दुसरा गेट म्हणजे नॉर्मल, तर तुमच्याकडे पास असेल तर तुम्ही दुसऱ्या गेटने जाऊ शकता. आता आम्ही दुसऱ्या गेटने चाललो आहे, तिथे पण गर्दी आहे थोडीफार.
तर मित्रांनो, आता अर्धी लाईन, म्हणजे अर्धी पण नाही, एक पॅच कंप्लीट झालाय आणि अजून भरपूर मोठी लाईन आहे. तेव्हा पाच साईडला बघू शकता, पूर्ण पूर्ण लाईन आहे. सगळे थकलेत मित्रांनो. हे बघा, ही ऋतुजा पण थकले इकडे. हा मयूर पण खजिनदार मॅडम,
तुझ्या ताई बरं
ऋतुजा ताई बरफ बरफ मॅडम, तुम्ही काय बोलणार? काय नाही बोलू शकत. बरफ मॅडम पूर्ण थकलेले आहेत. आणि आमची अंबुजा ताई, अंबुजा सिमेंटचे फाउंडर, अंबुजा सिमेंटचे फाउंडर आहेत. आमची निशाणी एन्टॉर्क आहे, एन्टॉर्क. लाईन खूप मोठी आहे, टाइम तर खूप लागेल मित्रांनो. हे बघा पब्लिक, तिकडं पण लाईन आहे त्या साईडला, अशी पूर्ण त्या साईडला पण लाईन आहे आणि त्या साईडला पण लाईन आहे तिकडे. तो गाभाऱ्यात नाही सोडत, गाभार आहे ना तो, बाहेरून फक्त मुखदर्शन देतात, मुखदर्शन.
हरवले वाटते, हरवले हरवले आता.
हा बघा आला नाही. हा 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 काढून तरी आला नाही. हा जाऊ का उड्या मारून, जाऊ का उड्या मारून, जाऊ का उड्या मारून.
अरे मयूर अरे अभी बहुत, अभी और है ना दो, अभी और दो पैकेट बाकी है.
धन्यवाद. ऐसे जोश बना के रखो और आपस में झगड़ा कोई नहीं करेगा.
मित्रांनो, सकाळी दहा वाजल्यापासून आपण लाईन लावलेली आणि अजून आता तीन ते चार तास झालेत, अजून लाईन काय पुढे गेलीच नाही. आता जरा जरा जवळ आले. मी पाठी दर्शन सगळं बंद केलंय आणि दीड वाजा आले, त्यामुळे अजून बघू शकता पब्लिक अजून आहे. हे बघा, हे आमचे पब्लिक पूर्ण थकले,
वैतागलो आम्ही.
वैतागलो आम्ही. तिकडे बघा सगळे थकलेले चेहरे आहेत,
भाई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंगचा गुड आफ्टरनून झाला आता.
सगळ्यांना भुका लागल्यात, भुका.
लय गर्दी आहे.
हा मयूर, मयूर काय बोलणारच नाही. आता पाठी ते तिथं एक एक फक्त एक अजून एक कॉलम आहे, तो कॉलम झाला की मग पुढे दर्शन होऊन जाईल. तिथं एक कॉलम मध्ये पण फुल गर्दी असेल मित्रांनो. सो ही समोरची दिसते ती आपली व्ही आय पी लाईन आहे, तिकडून येते आणि आपण त्या लाईनीतून तसा फिरून तिकडून आलो इकडे. आणि साहिल पूर्ण थकलेला दिसतोय.
काय बोलतो भाई?
साहिल थकलायस? आणि हा लास्टचा टप्पा आहे आपला आणि इथून समोरच्या साईडला मंदिर आहे तिकडे.
भाई मी इथे अमोलची बोलते कधी बोलते करके गया करके गया गाव बाबूराव के नाव.
बोल. नवीन ब्लॉगर आले आता आमच्या ह्याच्यात.
सबस्क्राईब.
अरे अरे बोल, पूर्ण बोल. आता पप्पा आता ही व्हिडिओ नक्कीच टाकणार, ही ही क्लिप नक्कीच टाकणार.
तिकडनं बिचारी पोरगी मार खात होती, मार खात होती बिचारी.
पंधरा वीस मिनिटं त्यांनी कंटिन्यू
बघितलं कोणी कोणाला मारलं? बघितलं?
तिने लय मार खाल्लेला म्हणजे पंढरपूरच्या वेळी ती सर्वात पुढे तीच होती, तिकडे पुढे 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 ती होती.
हा
मार तो मस्ती रोहित ब्लॉग बनवतो.
चालेल, मला काय नाही, मस्त. ए आई, छोटी पोरगी कोणाची आहे? आंबूच्या ताई विजय, आंबूच्या ताईचा विजय असो.
अरे ही ही छोटी पोरगी, ही छोटी पोरगी, ही छोटी पोरगी
ए ए दीवार तुटती क्यों नहीं, ए दीवार तुटती क्यों नहीं.
डायरेक्ट आतमध्ये घुसली. हे पण आता फोन सायलेंट करा. लय मार खाल्ला आतमध्ये.
फायनली मित्रांनो आपलं दर्शन झालंय आणि खूप गर्दी आहे आणि आज रविवार आहे, त्यामुळं काय जास्त पटापट दर्शन करायला भेटत नाही आणि तीन तास ते चार तास तर लागतात लाईनीमध्ये जर आलात क्राऊडच्या टायमाला.
थांब नाही रडते गाणं ना.
आणि पूर्ण अशी लाईन तीन चार लाईन फिरून गेल्यानंतरच तुम्हाला दर्शन भेटतं. आणि इथं व्ही आय पी पण आहे, व्ही आय पीसाठी काहीतरी दोनशे काहीतरी पास आहे, दोनशे रुपयाचा. तर ते दोनशे रुपये भरून तुम्ही त्या पासमधनं पण एक दीड तासात दर्शन घेऊ शकता. आणि नॉर्मल लाईन फक्त चार ते पाच तास लागतात.
आता आलोय हॉटेल महादेवच्या इथे आणि इथे आता बघूया काय ऑर्डर करतात ते. व्हेजमध्येच ऑर्डर करायचं आहे. ऑलरेडी आपण आता देवस्थान केलं आहे, आता व्हेजमध्ये काहीतरी खाऊया आपण आता. आणि बाकीचे पण व्हेजमध्येच बघतायत. सो बघूया आता ज्याच्यानी पोट भरेल असंच काहीतरी बघूया. आता इथे या लेडीज लोकांची ऑर्डर चालू आहे फूडची. त्या इथे केळाचे वेपर्स खाते. ते मेनू कार्ड पण पडला आहे. मेनू कार्डमध्ये ऑप्शन आहे ते बघा. हे काय हे सगळे आपले लेडीज बसले इथं ऑर्डर करतायत आणि आम्ही पोरं इथं बसणार आता थोडा वेळात. पब्लिकचं जेवण आलं आहे मित्रांनो, पनीर आणि चपात्या मागवल्यात. हे बघा, हे इथं अजून डोक्याचा भस्मा गेला नाही अजून. हे हा हा ठीक आहे ठीक आहे. ताईचं पूर्ण, ताई तुझं काय ऑर्डर केलंय? शेजवान राईस. तिकडं पण शेजवान राईस आहेत. आणि इकडं हे बघा चार जणांनी पनीर ऑर्डर हो. ती बघ हे चाटून बसून खाते ती बघ काय चाटून. आणि इकडे दीक्षिता एकटीच खाते, त्या माईला काय देतच नाही. आमची ताटं आलेत पण बाकीचा राईस नाही आलाय.
हमारे साथ गद्दारी कर रहा है. इन लोगों को पहला दे दिया, हम लोग से पहला ऑर्डर लिया, उससे बात में, लेकिन इनको पहला दिया हमको नहीं. हम लड़के इसके लिए जेंडर इक्विटी करता है इधर साला, इधर मालूम नहीं क्या
<laughs> रिव्ह्यू डाल दे, रिव्ह्यू डाल दे.
हमारे साथ नाइंसाफी हो रहा है.
<laughs> अरे लाजू नको, लाजू नको बाळा.
काय?
सो बॅक टू होम मित्रांनो. आणि आता बसलो आपल्या बसमध्ये. व्यवस्थित जेवण वगैरे खाल्लं, म्हणजे शेजवान राईस मागवलेला आणि त्यांनी पनीर आणि चपात्या मागवलेल्या. मजा आली खायला वगैरे. आणि आता आलोय घरी. तर सगळ्यांच्या डोळ्यावर ते सुचते आहेत कारण की सकाळपासून कोण झोपलाच नाही. हा बघा डोळे सुचले. भाव आता गोळी खाईल, गोळी पाणी वगैरे घेतलं इथे. तर इथून डायरेक्ट हे बघा कसेच आहे बघा, वा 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 सगळ्या अंगावर घेतले. तर मोबाईलवर लागले इकडे. प्रियंका आहे का ते चॅटिंग चालू आहे. हा म्हण इथे बसलाय.
अरे मैं इधर बैठने के लिए नहीं बोल रहा हूँ, पैर रखने का
आणि हे दोघं जण आपले मयूर आणि इथे आपली दीदी, आमची खनिजदार खजिनदार, तिने आताच हॉटेलचं बिल पे केलंय.
भैया को देते उधर
Thank you पे पे केल्याबद्दल. आणि इकडं आमची माही ही आहे बघा. या दोघांचं बघा काय चाललंय. काय झोपताय झोप.
अभी जो गया सो गया, उधर ही रुके रहना, पहला बोल रहा हूँ.
आणि भाऊ आपला झालाय पसार. येताना पण असाच पसार झालेला, आता पण असाच पसार झालाय.
झोप येते रे, लय झोप येते. दिखा दे भाई, नहीं तो बाद में बोलेगा कि मतलब सोने का स्टाइल जगह नहीं रहेगा फिर
काय तू काय तू हा अरे हे देखो, हा, बघितलं आता, ठीक आहे. सो हा ब्लॉग इथंच एंड करतो मित्रांनो. मजा तर आली, पण क्राऊड भरपूर होता मंदिरात, गर्दी खूपच आहे.
आणि दर्शन नाही झाले लवकर
दर्शन लवकर झालं नाही आणि तिथं पण धावपळ झाली दर्शनाच्या, म्हणजे बोलतात ना अं, गर्दी आहे होती आज, रविवार होता त्यामुळे त्यामुळं हां, मॅनेजमेंट ॲक्च्युली जरा चुकीचं झालं त्यांचं.
आणि मॅनेजमेंट पण बरोबर नाही त्यांचं.
म्हणजे जे ट्रस्ट, त्यांचं जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचं जरा मॅनेजमेंट थोडं खालीवर होतं, कारण की त्यांनी प्रत पटापट काढाय म्हणजे दर्शन पटापट क- करून काढत होते ते. त्यामुळं आम्ही जरा अं, सोडून बाहेर बाहेर आलो आणि आता चाललोय घरात जेवण वगैरे. सो भेटूया नवीन व्हिडिओ. तर भेटू, चला, tata bye bye.
Tata bye bye,
तू बोल tata bye bye.
tata bye bye guys, like and subscribe ठोक दो. महाकाल की जय,
जय हर हर.
महादेव.